तो इज्जत की जिंदगी मिली हमको, किसी की क्या मजाल वो मिटा देगा हमको. उसी के राहों पे पंछी हम बढ़ जाते हैं, उसी के राहों पे पंछी हम बढ़ जाते हैं, राहों को पत्थर से ठोकर से उड़ा देते हैं.
राहों के पत्थर से ठोकर से उड़ा देते हैं.
नसले वामनदादा नसले, प्रतापसिंग दादा नसले तरी जयंतीच्या रूपाने ते आपल्यामध्येच आहेत आणि या तोड्यात सुद्धा आहेत. म्हणून वामनदादा यांचं गीत आहे.
भीमजी तुम्हारी याद में मैं बार बार खोता हूँ, तुम्हारे प्यार का मैं यादगार होता हूँ. तुम्हें महाड़ के पानी पे मिला था कब्जा, उसी पानी से मैं मेरे दिल के दाग धोता हूँ. कभी वामनी, कभी वामन, कभी मैं अकेला, हर सभा में तुम्हारा गीत गाता हूँ.
म्हणून
हर सभा में मैं तुम्हारे गीत गाता हूँ.
आगजे डोळे बरसती आगजे डोळे अशा डोळ्यात
बरसती आगजे डोळे अशा डोळ्यात आहे तो. बरसती आगजे डोळे अशा डोळ्यात आहे तो.
बरसती आगजे डोळे अशा डोळ्यात आहे तो.
अशा डोळ्यात आहे तो. अशा डोळ्यात आहे तो.
गवसती गाव हक्काचे, गवसती गाव हक्काचे, अशा डोळ्यात आहे.
गवसती गाव हक्काचे अशा डोळ्यात आहे.
या परी तडपे धुनीचा तापता गोळा,
धुनीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा.
सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा.
भूमीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा.
सदा सूर्यापरी तळपे भूमीचा तापता गोळा. यासाठी या महाराष्ट्राचे म्हणजे गायक विजयकांतजी मोरे यांनी या गीतावर खुश होऊन शंभर रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे बंधू वानखडे यांनी या तालुक्याचे अध्यक्ष म्हणजे वामनदादा कर्डक फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी सुद्धा हे शंभर रुपये दिलेले आहेत. अभिनंदन करतो, आभार मानतो. सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा.
भूमीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा.
माननीय समतेचे निळे वादळ, बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र सुद्धा ज्यांनी हा कार्यक्रम घडवला आणि आणि ते दरवर्षी घडवता स्वतः सहखर्चानं, म्हणून त्यांनी सुद्धा या गीताची कदर करून आम्हाला पाचशे रुपयाचं धम्मदान दिलेले आहे.
आणि एवढंच असून ते मरणाच्या दारातून अजून वाचले, एकशे पाच वर्षाचा आयुष्य लाभ दिलाय त्याले.
आणि खरोखर त्यांना म्हणजे बघा, हे पुण्य त्यांच्या हाती आहे. या लोकांना भोजनदान त्यांनी कबूल केलं होतं आणि ते वाचले, कारण पॅरालाइज झाला होता आणि झटका सुद्धा आला होता. मी म्हटलं की जाता का वानखडे, पण नाही, गेले नाही, जाणार बी नाही, कारण कार्य चांगलं आहे ना.
तापता गोळा, भूमीचा तापता गोळा.
फुलेच्या फुलबागेतून, फुलेच्या फुलबागेतून फुलांचा अर्क जमवून,
फुलांचा अर्क जमवूनी, फुलांचा अर्क जमवूनी.
मधाचे थेंब जो देतो, मधाचे थेंब जो देतो, अशा पोळ्यात आहेत.
मधाचे थेंब जो देतो अशा पोळ्यात आहे तो. मधाचे थेंब जो देतो अशा पोळ्यात आहे तो.
तुम्ही ज्या बालकांना द्या आईची कासना ठावे.
आईची कासना ठावे, आईची कासना ठावे.
तुम्ही ज्या बालकांना ज्या आईची कासना ठावे, दूध पिळतो मुखी ज्याच्या, दूध पिळतो मुखी ज्याच्या, अशा पोळ्यात आहेत.
फिरतो मुखी ज्याच्या अशा पोळ्यात आहे तो. फिरतो मुखी ज्याच्या अशा पोळ्यात आहे तो.
अरे धमनी धमनीत क्रांतीचे हे रक्त सळसळे वामन. अरे धमनी धमनीत क्रांतीचे हे रक्त सळसळते वामन.
हे रक्त सळसळे वामन, हे रक्त सळसळे वामन.
अशा झुंजार रक्ताच्या, अशा झुंजार रक्ताच्या थोड्या थोड्यात आहे.
अशा झुंजार रक्ताच्या थोड्या थोड्यात आहे तो.
परसोती आग हे डोळे अशा डोळ्यात आहे.